आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शताब्दी निमित्त श्रीगोंदा, कोळगाव, बेलवंडी व काष्टीमध्ये सघोष पथसंचलन. राष्ट्र निर्माणासाठी 1925 पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम, गांगुर्डे यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्ष असल्यानं विजयादशमीच्या निमित्तानं कोळगाव, श्रीगोंदा शहर, बेलवंडी, काष्टीमध्ये पथसंचलन आणि विजयादशमी उत्सव आयोजित केले होते. श्रीगोंदा येथे बोलताना नाशिक विभागाचे बौद्धिक प्रमुख बाळासाहेब गांगुर्डे यांनी राष्ट्र निर्माणासाठी संघाचे काम असून सर्वांनी या कामात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं. तर बेलवंडी येथे प्रमुख वक्ते मुंबई क्षेत्राचे बजरंग दल संयोजक विवेक कुलकर्णी यांनी बोलताना म्हटलं आहे की संघ समजून घेण्यासाठी शाखेत यावं लागेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं संघ शताब्दी वर्षाच्या निमित्तानं विजयादशमी उत्सव आणि गणवेशात सघोष पथसंचलन श्रीगोंदा, कोळगाव, बेलवंडी आणि काष्टी येथे आयोजित केले होते. श्रीगोंदा येथे बोलताना विभाग बौद्धिक प्रमुख बाळासाहेब गांगुर्डे यांनी बोलताना सांगितले की हिंदू समाजाचे संघटन संघाने केले आहे. जातीपातीच्या पुढे जाऊन धर्मासाठी व राष्ट्र निर्माणासाठी काम केले आहे. सर्व क्षेत्रात संघाचे काम पोहोचेल. पंच परिवर्तन समाजाला बरोबर घेऊन परिवर्तन, कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, स्वबोध, नागरिक कर्तव्य या 5 विषयावर संघाचे काम सुरू आहे. संघाचे काम पवित्र आहे, या सर्वांनी सहभागी व्हावे. श्रीगोंदा येथे प्रमुख वक्ते म्हणून गांगुर्डे बोलत होते.
त्यावेळेस विजयादशमी 27 ऑक्टोबर 1925ला आली. मग त्यासाठी तंत्र दिलं, रोज एकत्र यायचं भगव्या ध्वजाच्या सानिध्यात आणि शरीर, मन, बुद्धी, भावना यांच्यावर संस्कार होतील असे वेगवेगळे कार्यक्रम करून एखादं देशभक्तीपर गीत म्हणायचं, सुभाषित सांगायचं, बोधकथा आणि शेवटी भारत मातेची प्रार्थना करून शाखेचा शेवट होतो.
पण काळाच्या कसोटीत शाखा तंत्र हे सही सही उतरलं आणि या शाखेवर संस्कार घेऊन काही स्वयंसेवकांना वाटलं की प्रारंभीच्या काळात संघटनेसाठी संघटना असंच आपलं सूत्र होतं आणि त्यासाठी व्यक्ती निर्माण करायचा आणि हा व्यक्ती निर्माण करून त्याद्वारे आमचं राष्ट्र निर्माण करायचं. की राष्ट्र जीवनाचं एखादं क्षेत्र असेल, उदाहरणार्थ विद्यार्थी क्षेत्र, त्याच्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे राष्ट्रीय विचारांच्यावर आधारित आपलं संघटन बांधलं गेलं. 1955ला स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडी यांनी भारतीय मजदूर संघ हे कामगार क्षेत्रातलं संघटन सुरू केलं. आपले काही बांधव जंगलात राहतात, त्या वनवासी बांधवांना शिक्षण, आरोग्य अशा अनेक समस्या आहेत. त्या सोडवण्यासाठी काळाच्या ओघात वनवासी कल्याण आश्रम हे संघटन सुरू झालं. आपण सजीव निर्जीव सृष्टीत देव पाहतो, दगडात पण देव पाहतो, पण आपल्याच काही बांधवांना साधे नागरिकत्वाचे अधिकार देण्यापासून आपण हिचकिचत होतो. सगळे हिंदू या भारत मातेची मुलं आहे, एकाच देवाची मुलं आहे, म्हणून ते भाऊ भाऊ आहे आणि म्हणून कोणी हिंदू पती म्हणजे कमी महत्वाचा असू शकत नाही. म्हणून माझं काम काय तर हिंदू समाजाचं रक्षण आणि त्यासाठी माझा मंत्र सर्व समान, सगळे बांधव समान असा उद्घोष करणारी श्री गुरुजींच्या नेतृत्वाखाली विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली. राजकीय क्षेत्रात हिंदुत्वाला पिछाट होत होती, म्हणजे हिंदुत्वाची बाजू ठामपणे घेणारं कोणी नव्हतं. म्हणून 1950ला जनसंघाची स्थापना झाली. पुढे 1980ला त्याचं रूपांतर भारतीय जनता पार्टीत झालं. वकील असो, महिला राष्ट्रसेविका समितीचं आज काम मोठं आहे आणि मोठं संघटन म्हणून नावारूपास आलेलं आहे, कारण आपल्या समाजाची ती अर्धी शक्ती आहे. असं काळाच्या ओघात आज भारताबरोबरच इतर संपूर्ण 34 देशात आणि राष्ट्रजीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात राष्ट्रीय विचारांच्यावर आधारित संघटन आहे. संपूर्ण समाजाला गवसणी घालण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत आहे आणि 100व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. उपेक्षा होती, विरोध होता, दुर्लक्ष होतं, परंतु आज समाज आपल्याबरोबर यायला तयार आहे. म्हणजे काळ अनुकूल आहे, पण हा अनुकूल काळ म्हणजे शांत बसून आनंद अनुभवण्याचा नाही. या बिंदूचं आपण चिंतन करावं असं मला वाटतं. आपण कुटुंब संवाद अभियान करणार आहोत, त्यामध्ये आपण सर्वांनी इथल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर विशेषतः मातृशक्तीने सुद्धा जाणीवपूर्वक वेळ काढावा आणि या संघ कामामध्ये आपण सहभागी व्हावं. गावीचे होते येणे ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे.
असं मधुभाई कुलकर्णी म्हणायचे. ही पवित्र गंगा आहे आणि यात आपण सहभागी व्हावं असं मी श्रीगोंदा तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं विनम्रपणे आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
कोळगाव येथे झालेल्या उत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी विश्वनाथ लगड हे होते. वक्ते म्हणून जिल्हा प्रचारक दीपक पारेकर हे होते. यावेळी आमदार विक्रम पाचपुते यांच्यासह गावकरी आणि संघ स्वयंसेवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बेलवंडी येथे आयोजित विजयादशमी उत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण सुभाष महाराज खलाटे तर वक्ते मुंबई क्षेत्राचे बजरंग दल संयोजक विवेक कुलकर्णी हे होते. बेलवंडी आणि परिसरातील गावातील स्वयंसेवक यांनी संचलनात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. श्रीगोंदा येथील विजयादशमी उत्सव पूर्वी शहरात सघोष पथसंचलन काढण्यात आले. रत्नकमल कार्यालयात शस्त्रपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. तालुका कार्यवाह संदीप घोडेकर, सहकार्यवाह निवृत्ती शेलार, दादासाहेब दळवी, संदीप चौधरी, अरविंद कासार, श्रीराम जगताप, अभिमन्यू कडूस तर प्रशांत काळे, दादाराम ढवाण, सोपान शेळके, आदित्य अनवणे, आदित्य पावसे, सुखदेव चौधरी, सचिन इथापे याचबरोबर भारत खेतमाळीस आदींसह शहरातील व तालुक्यातील स्वयंसेवकांनी पथसंचलनात तसेच शस्त्रपूजन या कार्यक्रमात सहभाग घेतला. काष्टी उपखंड विजयादशमी उत्सव पथसंचलन दिनांक 9 ऑक्टोबर रोजी होणार असून जिल्हा कार्यवाह हिराकांत रामदासी हे मार्गदर्शन करणार असून प्रमुख पाहुणे म्हणून प्रगतशील शेतकरी रमेश भोसले असणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झालं असल्यानं वर्षभर विविध कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.